टोमणे, सर्वात जास्त टोमणे तर माझ्या बायकोला भेटलेले. तिला फोन करून यायची कोणी, ती म्हणे तुझा नवरा दोन वर्ष झाला घरी आहे आणि मला अजून नोकरी नाही. तुमच्यात जर मेहनत असती, जिद्द असली, तुम्ही हरू शकत नाही, कधीच हरू शकत नाही. तुम्ही फक्त मेहनत करा. तुमचा जीवनातला एक एक तास आणि एक एक मिनिट आणि एक एक सेकंड जेव्हा. नमस्कार, माझे नाव दीपक सोपान घोटेकर, मी गुलेवाडी येथील राहणार आहे. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूपच खराब असल्या कारणाने मी आठवीपासूनचं शिक्षण मी म्हटलं स्वतःच्या पायावर स्वतःच्या पायावर करायचं म्हणून. मग आम्ही आठवीपासून उन्हाळ्याच्या सुट्टींना कामाला जायचं, त्याचे पुस्तकं घ्यायचे, मग पुढे शिक्षण करायचं असंच. आणि वर्गामध्ये मी नेहमी एक ते पाचमध्येच राहिलेलो आहे, म्हणजे असं नाही की नंबर एक ते पाचमध्येच आम्ही राहिलो. आणि मग दहावी आम्ही केली. दहावीला जेवढे पैसे जमा झाले त्याच्यात मोठ्या चांग चांगल्या संस्थेला ॲडमिशन घेता आलं नाही. मग आम्ही काय केलं, इथून खेडेगावात गेलो ॲडमिशन घ्यायला, तिथं पाचशे रुपयात ॲडमिशन होतं. आणि आम्ही अकरावी सायन्स घेतला, आम्ही अकरावी बारावी केली. बारावीला ॲज अ मला चौसष्ट टक्केच पडले. मग माझे सगळे रस्ते जेवढे डी एड, इंजिनिअरिंग, कृषी, म्हणजे कुठंच मला म्हणजे ओपन कॅटेगरीला ॲडमिशन भेटलंच नाही. मग शेवटी मग एक निर्णय घेतला की आपण करायचं तर गव्हर्नमेंट नोकरीच करायची. मग एक डिसिजन घेतला की आपण आर्मीमध्ये जाऊ. मग आर्मीमध्ये जायचं म्हटलं तर मग अकॅडमीकडे गेलो, तर अकॅडमीवाले त्यांची फीज खूप होती, तेवढी अफोर्डेबल पण नव्हती. आणि फी नसली फी नव्हती. आणि त्याच्यानंतर माझं बारावीला खूप अभ्यास असल्यामुळे माझं म्हणजे वजन पण थोडं कमी भरलं, पन्नास किलो पण थोडं कमी होतं. मग अकॅडमीवाले म्हणे तुम्ही भरती नाही होणार हे, आणि मग म्हटलं मी स्वतः मेहनत करेन. मग ते अकॅडमीवाल्यांचं बघून मी प्रॅक्टिस करायला लागलो, त्यांच्याकडून ते कसे प्रॅक्टिस करतात, काय करतात, त्यांच्यानुसार मग मी स्वतःची प्रॅक्टिस चालू केली. पहाटे साडेचार ते चारला आम्ही रस्त्याला गुलेवाडी फाटा ते संगमनेर रनिंग करायचो. पहाटे साडेचार साडेपाच सहा वाजेपर्यंत आम्ही घरी, आणि संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत आम्ही साडेआठ नऊ पर्यंत संगमनेर कॉलेजच्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करायचो. आणि आठ महिने एवढी प्रॅक्टिस केली, आठ महिने भयंकर, की जेव्हा आमची कोपरगावला भरती होती, कोपरगावला भरती चोवीस तास पोटात अन्न नव्हतं, पण आम्ही ती भरती त्यावेळेस एवढी आठ महिन्याची प्रॅक्टिस असल्यामुळे ती भरती मी म्हणजे काढू शकलो आणि फर्स्ट अटेम्प्टमध्येच झालो. नाही तर मुलं काय करतात सेकंड थर्ड फोर्थ आणि खूपच म्हणजे हे करतात. पण मी माझी आठ महिन्याची एवढी मेहनत होती की मला ती रनिंग पास झाली, मेडिकल पण सगळं पास झालं, सगळं एकदम ॲक्युरेट. आम्ही ट्रेनिंगला पण गेलो. ट्रेनिंग नंतर म्हटलं आपलं राहिलेलं शिक्षण आहे ते कंप्लीट करावं, कारण मी बारावी झालो होतो, मला उच्च शिक्षण घ्यायचं होतं. मग मी बी ए केलं वैष्णवराव चव्हाणमधून, एम ए केलं आपलं Pune university distance learning, D Y पाटीलमधून M B A पण केलं. म्हणजे शिक्षण मी थांबवलं नाही आमच्या पूर्ण सर्व्हिसमध्ये. मग आफ्टर एक अ, लग्नानंतर मग जोपर्यंत मी सर्व्हिसला होतो, माझ्या बहिणीचं पण शिक्षण घडून आणलं, तिचं लग्न करून आणलं, वडिलांना पण फायनान्शियल सपोर्ट सपोर्ट करून त्यांना पण हे केलं, सगळं व्यवस्थित केलं. आणि मग आफ्टर रिटायरमेंट एक अ, परिवाराला थोडा टाइम देणं गरजेचं होतं. मग मी रिटायरमेंट घेतली तिथून आणि घरी आम्ही रिटायर झालो आणि आमचा ड्रॉबॅक असा की लॉकडाऊन लागला. एक वर्ष आमचं पूर्ण कोरोनामध्ये गेलं. आम्हाला ना लायब्ररी भेटली, ना मार्गदर्शन भेटलं, ना ऑनलाईन क्लासेस होते, काहीच नव्हतं. मग जसा लॉकडाऊन क्लिअर झाला एकवीस नंतर आम्ही अभ्यासाला चालू केली. मग फर्स्टमध्ये आम्हाला सगळं शून्यापासून सुरुवात करायची होती. एबीसीडी, मराठी ग्रामर सुद्धा माहिती नव्हतं का इंग्लिश ग्रामरचे कसे, हे सगळं आम्हाला शून्यापासून सुरुवात करायचं होतं. पण अं, सुरुवातीला आम्हाला पाच सहा महिने खूपच अं, हे गेलं यार, कसा अभ्यास होईल, होईल का नाही होईल. पण अं, एक सातत्य अभ्यासात ठेवलं, म्हणजे जे होईल ते होईल, आपण सातत्य ठेवू, बघू काय होतं. आणि एक वेळ अशी आली की ते सातत्य एवढं वाढलं की सकाळी आम्हाला जेवणाला सुद्धा कळत नव्हतं की आम- आम्ही मग काय केलं, मला तुमच्या सरस्वती लायब्ररी सारखी लायब्ररी भेटली. त्यामुळं मग अजूनच एक अं, एक अं, अभ्यासाला एक माहोल क्रिएट झाला ह्या लायब्ररीमुळं, की इथं खरंच अं, मान अं, म्हणजे अं, असा स्पेस मला बाकी लायब्ररी नाही मिळाला जिथं इथं भेटला. मग इथं आम्ही अभ्यास चालू केला एक अं, आणि सुरुवातीला मला परेशानी आली. परत अं, एक दोन वर्ष झाले समाजाचे टोमणे, सर्वात जास्त टोमणे तर माझ्या बायकोला भेटलेले. तिला फोन करून यायची कोणी, ती म्हणे तुझा नवरा दोन वर्ष झाला घरी आहे आणि तुम्हाला अजून नोकरी नाही. पण त्या समाजाला काय माहिती का, एक वर्ष लॉकडाऊन मध्ये गेला, परी गव्हर्नमेंटच्या परीक्षा होतात, रद्द होतात, तर समाजाला काही माहिती नाही. समाज फक्त टोमणे मारणार. आणि मग माझी अं, एक त्या टोमण्यांचं मी जेव्हा मला कळतं, मला पण वाईट वाटायचं, यार आपण कोणाका मदत नाही मागितली फायनान्शियल किंवा काय, आपण आपलं स्वतः लढू राहिलोय तरी हा समाज टोमणे मारू राहिला. समाजात खूप सारी बदनामी, हे ते खूपच वाईट वाटून गेलं की यार आपण कुठं चुकलो, आपण तर कोणाकडे एक नाही. मग मित्रांकडे गेलो, पण मित्रां मित्र सुद्धा अं, असे खंबीर उभे नाही राहिले. शेवटी सगळे मित्र, परिवार, नातेवाईक सगळं सोडलं. मग एक म्हटलं एक खंबीर कोणीतरी आपल्या मागं, आपण स्वतःच उभं राहू. आणि छोटे छोटे दोन मुलं पदरात होते. बायकोनी ती माझ्या मिसेसनी ती पूर्ण जिम्मेदारी म्हणे तुम्ही तुम्ही तो तुम्ही फक्त अभ्यासावर फोकस करा, मुलांची जिम्मेदारी माझी, त्यांना तुम्हाला एक पण त्रास नाही होणार. तर मग तरी पण मी मुलीला स्कूलला नेऊन आणून घालणं, हे करणं, सगळं तेवढ्यात हे करणं, सगळं मॅनेज, सगळं मुलं आजारी, त्याच्यात अभ्यास, एवढं परत रेंट, सोसायटीमध्ये एवढी चांगली सोसायटीमध्ये कधी अं, पाण्याचा प्रॉब्लेम, कधी काय, हे सगळं हँडल करून अं, एक लढायचं. मग अं, खूपच म्हणजे कंडिशन म्हणजे असं होतं की अभ्यास बघावा, घर बघावं. पण एक मिसेस म्हणे तुम्ही मुलांचं आणि घराचं टेन्शन सोडून तुम्ही फक्त तुमच्या अभ्यासावर फोकस करा. आणि अं, ज्याच्यावर विश्वास ठेवत होता तोच धोका देऊन पुढे येत होता. त्याच्यामुळे मग विश्वास ठेवायलाच हे नाही. मग शेवटी एक निर्णय घेतला आपण आणि आपला अभ्यास, आणि ना मित्र ना परिवार ना काहीच ना काय, फक्त आपण अभ्यास करा. मिसेसनी मुलांची जिम्मेदारी घेतली होती. आणि बावीस एकवीस मिडलपासून मी परत एम पी एस सीला फोकस केला आणि एकवीसला मग आम्ही वेटिंगला पडलो. म्हणजे वेटिंगला म्हणजे आमचं एकवीसला नावच नाही, बावीसला आम्ही वेटिंगला पडलो. कंटिन्युअस अभ्यास करून आमचे चार मित्र होते, त्यांच्याबरोबर डिस्कस करायचं की आपण कुठं चुकलो काय, आपल्या चुका कुठं सुधारायच्या. आणि आम्ही चारही मित्र वेल सेटल आहे, म्हणजे सगळ्यांना नोकऱ्या लागल्या. आणि मग प्रत्येक ठिकाणी डिस्कशन करायचं. डिस्कशनमुळे फायदा झाला की आज हे करा तुम्ही, हे करा, इकडून हे. आणि मग आम्ही त्या हिशोबाने प्रिपरेशन केलं. मग तेवीसला आम्हाला मग एक्झाम्स भेटल्या भरपूर साऱ्या, तलाठीसारख्या झाल्या हे. आम्ही मग त्याच्यात पूर्ण फोकस केला आणि आमचं म्हणजे मग त्याच्यात सिलेक्शन होऊन गेलं, मॅक्झिमम पोस्टला आमचं होऊन गेलं. तर तात्पर्य असं आहे, म्हणण्याचा उद्देश की आपण जेव्हा या फील्डमध्ये उतरवतो ना, तर आपण मागून सपोर्ट कोणाचा घ्यायचा नाही. जे आहे ते आपल्या हिमतीवर, आपल्या स्वतःच्या हिमतीवर, कोणाचा सपोर्ट नाही घ्यायचा. समाज जेव्हा टोमणे मारेल तेव्हा आपले कान बंद करून घ्यायचे आणि आपल्या अभ्यासावर फोकस करायचा. ज्यावेळेस तुम्ही कान उघडे ठेवशाल ना, तुम्ही एक स्टेप पण पुढे नाही जाणार. त्याच्यामुळे कान बंद करून घ्यायचे. आपण आपला अभ्यास, आपला परिवार आणि आपण, या तीनच गोष्टी ठेवायच्या आणि एकच टार्गेट ठेवायचं, मला ही पोस्ट काढायची म्हणजे काढायची. तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही कान बंद करून तुमच्या अभ्यासावर फोकस करशाल आणि तुमचा मित्रपरिवार असा ठेवा, अभ्यास विमुख मित्र परिवार ठेवा. म्हणजे कसं की माय मित्र इकडं शेअर मार्केटिंग करतात, हे करतात, आणि कोणी तिकडं शेती करतात किंवा ते मित्र नाही पाहिजे. तुमच्या लायब्ररीचे मित्र ठेवा, जे अभ्यास करणारे एम पी एस सी फील्डमध्ये ते मित्र ठेवा, त्यांच्यामध्ये डिस्कस करा, कारण ते तुम्हाला पुढे नेणार, त्यांना हे माहिती. जे तुमचे शेअर मार्केट करणार इकडे तिकडे मित्र, ते तुम्हाला पुढे नेणार, ते तुम्हाला त्यांच्या फील्डचं सांगते. मग त्याच्यामुळे आपण मित्र असे ठेवा की त्यांच्यामध्ये जेव्हा आपण बसू अभ्यासावर डिस्कशन करा. हे नाही की आजकाल जसं I P एलचा सीझन चालू आहे, राजकारण चालू आहे, त्याच्यावर डिस्कशन नका करू. त्याच्यामुळे तुम्हाला पुढं ते तुम्हाला पुढे घेऊन येणार, तुमचा टाइम वेस्ट होणार आहे दोन तास अडीच तास. तोच अडीच तास तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा. जेव्हा माणूस दोन दोन आणि तीन तीन मार्कांनी सिलेक्शन होतं ना, त्यावेळेस तो माणूस सिस्टमला दोष देतो की अरे सिस्टम खराब होते म्हणून माझं सिलेक्शन गेलं. सिस्टम खराब नव्हती, आपण खराब होतो. तुम्ही जर तो दोन अडीच तास आपल्या अभ्यासाला दिला असता, अजून तुम्ही अजून गेन नॉलेज गेन केलं असतं, अजून सगळं गेन केलं असतं. आणि दुसरं गोष्ट आहे की जेव्हा माणूस ह्या फील्डमध्ये होतो, माझी परिस्थिती नव्हती म्हणून मी लढू नाही शकलो, साफ चुकीचं आहे. परिस्थिती माझी पण नव्हती, माझी परिस्थिती नव्हती, पण मी आम्ही लढलो. आम्ही स्वतःच्या लहानपणापासून आम्ही आमचे कामं करून पुस्तक घ्यायचो. आम्ही परिस परिस्थितीला दोष नाही दिला, आम्ही स्वतः आम्ही घडलो. माझ्या रिटायरमेंट नंतर तर मला सगळं शून्यातून उभं करायचं होतं. माझं शैक्षणिक बॅकग्राऊंड पण पंधरा सोळा वर्ष तुटून गेलं होतं, सोळा साल तर. पण त्याच्यानंतर परत शून्यातून आम्ही अभ्यास केला, घडलो आम्ही आणि लढलो आणि जिंकलो पण. असं नाही की प्रयत्न केले, जिद्द आहे माझ्यात खूप आणि यशच नाही. नाही, तुमच्यात जर मेहनत असती, जिद्द असली, तुम्ही हरू शकत नाही, कधीच हरू शकत नाही. तुम्ही फक्त मेहनत करा. तुमचा जीवनातला एक एक तास आणि एक एक मिनिट आणि एक एक सेकंड जेव्हा वाचवशाल ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुम्ही तुमची लढाई जिंकले. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आयुष्यातला एक तास, तीन तीन तास आणि पाच पाच तास जेव्हा एन्जॉयमेंटसाठी जेव्हा करशाल ना, तेव्हा तुमची आयुष्यातली नव्वद टक्के लढाई हरली. ज्यावेळेस तुम्ही विचार, जर मला ह्या फील्डमध्ये जर यायचं असेल तर विचार करून उतरा की मला सॅक्रिफाईस खूप करायचं आहे, आणि जर माझ्याच्याने जर सॅक्रिफाईस होत नसेल तर मग ह्या फील्डमध्ये त्यांनी येऊच नाही. त्यांच्यासाठी बाहेर खूप सारे फील्ड अवेलेबल, त्यांनी तिकडे जावा. कारण हे फील्ड असं आहे, जर यश आलं तर दुनिया तुम्हाला मानणार नाही, अपयश आलं तर डायरेक्ट तुम्हाला टोमण्याशिवाय हे नाही. त्याच्यामुळं हे शिक्क्याची म्हणता ना दोन बाजू, तुम्हाला शिक्क्याची राईटच बाजू घेऊन चालावं लागणार आहे. सेकंडचा ऑप्शनच नाही या फील्डमध्ये. कारण जेव्हा तुमच्या जीवनात तीन आणि चार वर्ष देतात आणि तुम्हाला यश नाही मिळत, त्यावेळेस तुम्ही काय करणार पुढं? त्यावेळेस काय तुमच्या ऑप्शन? त्यावेळेस मग तुम्ही परत दुसरी नोकरी शोधणार, परत सुरुवातीपासून चालू करणार. मग काच तुम्ही आतापासूनच येत नाही. आज तुम्ही तुमच्या जीवनात, मी म्हणतो परीक्षेला अभ्यास करायला ना, तुमच्या जीवनात फक्त दहा ते बारा तास द्या. दहा बारा तास आले, आठ तास तुम्ही जर कंटिन्यू अभ्यास केला तर तुम्ही राज्यसेवा का एम पी सी कोणत्याही पण पोस्ट तुम्ही काढू शकता. आज पण त्यासाठी मेहनत करण्याची गरज आहे. आज जर तुम्ही मेहनत नाही केली तर उद्या बारा बारा तास, चोवीस चोवीस तास मेहनत करायला तुम्ही रेडी राहा. मग ती मेहनत मग कोणती पण असो, पण तेच जर तुम्हाला आयुष्याचं जर आरामात बसून जर जगायचं असेल, जिखायचं असेल आयुष्यात बसून की यार मला आराम करायचा आहे, तर मग तुम्हाला हे शेव पहिले तीन वर्ष तुम्हाला झोप काळ सगळं विसरून जावं लागेल आणि मेहनत करावं लागेल. जर तुम्ही म्हटले मला आराम आतापासूनच आराम पाहिजे, तर आयुष्यभर मग तुमच्या आराम तर राहणार नाही, पण आयुष्यभर तुम्हाला जिथं बारा बारा तास अठरा अठरा तास कष्ट करायची तयारी ठेवा. हे फील्ड खूप आज गव मा कोणत्या पण गव्हर्नमेंटला जा, गव्हर्नमेंट जॉब तुमचा लाईफ सिक्युअर करतं म्हणण्याचा उद्देश. जो बिझनेस पण करू शकतो, पण बिझनेस शंभरमधून एक जाऊ शकतो. पण ह्या फील्डमध्ये असं आहे, एक डेझिग्नेशन, एक पोस्ट आणि खूप सारं म्हणजे तुम्हाला तुमचे मुलं पण तुम्ही फ्युचरमध्ये घडू शकतात. त्याच्यामुळं खरंच मेहनत करा मित्रांनो. आणि आणि जेव्हा तुम्ही या फील्डमध्ये समाजाचे टोमणे जेव्हा ऐकता तुम्ही कान बंद करून घ्या. मी सांगतो, माझ्या जीवनामध्ये मी जेव्हा मी समाज टोमणे ऐकत होतो, हे करीत होतो, तर मी पुढंच जाऊ शकत नव्हतो, गेलो नाही. पण ज्यावेळेस सगळं बंद केलं, आपण अभ्यासावर फोकस केला आणि फक्त मी माझ्या बावीस आणि तेवीस दोनच वर्ष मी अभ्यासाला दिले, पण अचिव्हमेंट केली. तर मी मा म्हणण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही जेवढे पण तीन तीन वर्ष, चार चार वर्ष नाही, एकच वर्ष मेहनत करा, पण अशी मेहनत करा की यश तुमच्या पदरात पडलं पाहिजे. आणि नाही तर मग माझं एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, आपण चुका करतो, त्या चुका चुका झाल्या आणि त्या चुका परत पुढच्या परीक्षेला रिपीट, परत त्या चुका परीक्षा, मग तुम्ही यश भेटू शकत नाही तुम्हाला. तर तुम्ही तुमच्या चुकांवर जर हेच करू शकत नाही मी कुठं चुकू राहिलो. त्याच्यामुळं तुम्ही अभ्यास करा आणि तुम्ही जर यशस्वी झाले तर तुमच्या आईवडिलांचं नाव हे होणार. तर तुम्ही जर अपयश आले तुमच्या आईवडिलांना पण येईल, तुमच्या मागं तुमचे नातेवाईक तुमच्या आईवडिलांना पण बोलतात की यार तुमचा मुलगा मुलगी तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले, अजून सक्सेस नाही, हे नाही. त्या आईवडिलांना काय वाटत असेल की यार आपण आपल्या मुलांना एवढा सपोर्ट करतो, मग त्यांना असं वाटतं की यार मुलं अभ्यास करताय की नाही करताय. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पण एवढी आयडिया नाही राहत का कॉम्पिटिशन कशी राहते. आता मी मॅक्झिमम पालकांना भेटतो, त्यांना मी सांगतो की जोपर्यंत तुमचा मुलगा हरत नाही ना तोपर्यंत तुम्ही हिंमत नका हरू. तुम्ही जर हिंमत हारले तर तुमचा मुलगा ऑटोमॅटिक हिंमत हारेल. मॅक्झिमम पालकांना जेव्हा मुलं अभ्यास करतात मग मला म्हणतात यार माझा मुलगा तीन वर्ष झाले अजून सक्सेस नाही. मी त्यांना माझं उदाहरण देतो, मी चार वर्ष झाले, चार चौथ्या वर्षी मला सक्सेस भेटलेले आहे. तर तुमचा मुलगा आता तीनच वर्ष झाले, तुम्ही आत्ताच हे म्हणे नाही तो अभ्यास नाही, अभ्यास तो जर जोपर्यंत हारत नाही ना तोपर्यंत तुम्ही हारू नका. तुम्ही जर हारले ना, कारण तुम तुमच्यावर डिपेंड आहे की यार माझे वडील मला परीक्षेची फी, माझं लायब्ररीची फी किंवा पुस्तकांची फी माझे वडील, तर तुम्ही त्याला बंद जर केलं तर मग तो मुलगा मग त्याच्या परीनं प्रयत्न करीलच, पण जो अभ्यासाचा फ्लो आहे ना तो थोडा मग डाऊन होईल. त्याच्यामुळे मग मुला मित्रांनो सांगतो मेहनत करा खूप, असं नाही की. आणि जर ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी आपलं पार्ट टाइम करून थोडं दोन तीन तासाचं काम भेटून आपले उपजीविका करून पुस्तकांचा खर्च काढून करू शकतात. असं नाही की मी स्वतः रिटायरमेंट नंतर मी एक सिंगल माझ्या जॉब नव्हता, काहीच नव्हतं. मी येणार तुटपुंजा पेन पेन्शन जीवन जगत होतो. खूप खर्च काटकसर करून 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 परिवार चालवला, मुलांचं शिक्षण सगळं हे, आणि पण मी परिस्थितीला कधीच दोष दिला नाही. आज जर मी परिस्थितीला दोष देत असतो तर आज मी ह्या पोस्टला तर नसतोच आणि शायद मी कुठं दुसरीकडे असतो. त्याच्यामुळे परिस्थितीला दोष न देता आहे त्याच्यात सोनं करण्याची संधी आपल्यात पाहिजे. जर आपण परिस्थितीला दोष देत बसलो तर तो हिऱ्याचा पण कोळसा होईल जाईल. त्याच्यामुळे आपण कोळशाचा हिरा करायचा आहे ना की हिऱ्याचा कोळसा, नाही का? म्हणजे हातातली आलेली जी संधी ना ती वाया नाही घातली पाहिजे. देव तुम्हाला खूप सारे, आता दोन हजार तेवीसला खूप साऱ्या परीक्षा होत्या, तुम्ही जिथं परीक्षा देशाल तिथं हे करा. मुलं म्हणतात की आम्ही M P S C करतो, सरळ सेवेचा सिलेबस वेगळा हे करा. अरे पण तुम्ही सिलेबस जरी वेगळा असला तर मग तुम्ही परीक्षा तर द्या साऱ्या, कोणत्या ना कोणत्या परीक्षा द्या, त्याच्यात उतरा, मेरिट लागन, सगळं होईल. तुमचं नशीब असलं, तुमचं मेहनत झालं, तुमचा अभ्यासाभिमुख प्रश्न पडले, तुमचा लक लागून जाईल, तुम्ही पुढे जाऊ शकता. परीक्षा सर्व देत राहायचं. आणि एक जर एक नोकरी, शासकीय नोकरी किंवा गव्हर्नमेंट नोकरी तुम्हाला भेटून गेली तर तुमचं मुलांचं पुढचं फ्युचर, म्हणजे मुलांचं फ्युचर घडवण्यासाठी आज आपल्याला नोकरीची गरज आहे. जर आज आपण बारा बारा तास, सोळा सोळा तास काम केलं तर मुलांकडे लक्ष द्यायला टाइम नाही, तर तुम्ही फ्युचर घडू शकत नाही. त्याच्यामुळे खरंच मित्रांनो तुम्ही अभ्यास करा.
आणि असा अभ्यास करा की आठ दोन एक दोन वर्ष समाजापासून दूरच राहा. तुम्हाला असं वाटतं की माझ्याकडे समाज नाही, मी आणि माझा अभ्यास आणि माझा टेबल. बघा तुम्हाला ते दोन वर्ष एक वर्ष तुम्हाला कुठेच्या कुठे घेऊन जाते आणि तुम्ही जीवनामध्ये यशस्वी बनणार म्हणजे बनणार. च च एक शब्द लागलाय च. पण जर तुम्ही घरून पालक पैसे देतात आणि तुम्ही इकडे येऊन लायब्ररीचा किंवा याचा वायफायचा दुरुपयोग करतात, युट्यूब बघणार, I P L चालू आहे, राजकारणावर चालू आहे, मग तो दुरुपयोगच होणार आहे. मग त्यापेक्षा आपल्या पालकाचा पैसा वेस्ट करण्यापेक्षा आपण कुठेतरी आपला दुसरा मार्ग निवडलेला कधी पण योग्य राहील, माझं म्हणणं आहे. तुम्ही बघा, माझं म्हणणं नाही, पण एक टाइम ठेवा. मी पाच मिनिटं हायलाईट बघन, दहा मिनिटं हे करीन, दहा मिनिटामध्ये माझं हे झालं, दहा पंधरा मिनिटं ठीक आहे. पण तुम्ही जर तीन दोन चार चार पाच पाच तास दिवसातले वाया जर घालू राहिले तर मग तो तुम्ही त्या कॉम्पिटिशनमध्ये बसू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही तो टाइम सेव्ह करा. तुम्ही फक्त तुम्ही टाइमचं मॅनेजमेंट करा, तुमच्या आयुष्याचा टाइम मॅनेजमेंट देव करेल. तुम्ही तो टाइम मॅनेज करा. तुम्ही जर आज टाइमचा वेस्टेज केला ना, तो देव पण तुमच्या आयुष्याचा वेस्टेज करून टाकेल. त्याच्यामुळं देव पण म्हणतो, आपण म्हणतो ना यार देव आहे का नाही, देव खरंच आहे. देव मी म्हणतो दिसत नसला तरी देव ह्या जगात आहे आणि तो तुमच्या मेहनतीचं तुम्ही बघतो, यार हा किती मेहनत करतो. अरे हा जर मेहनत क-, देव म्हणतो तू जर मेहनत केली तर मी तुला देईल. तू जर मेहनतच करीत नाही तर मी तुला कसं काय देऊ पोस्ट, नाही का? तू जर मेहनत करायची तुझी तयारी नाही आहे आणि दे रे हरी पलंगावरती, शक्य नाही. देव पण म्हणा तू तू बघ, माय बाकीचे पण माणसं आहे, त्यांना मला बघायचंय, त्यांची मेहनत बघायची आहे. त्याच्यामुळे मग खरंच मेहनत करा आणि मेहनत वाया जात नाही. तुम्ही परीक्षेच्या भिमुजा चला, upsc करणारे मुलं खूप सारे असे upsc झाले, mpsc झाले, त्यांना हे सक्सेस भेटत नाही. मग ते सक्सेस नाही मिळत, ते त्यांची यांनी त्यांचं एज बार होऊन जातात, काय होऊन जातात. मग ते हारणे मग त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स जो त्यांच्या सर्व्हिसचा तो कोचिंगला कोचिंग इन्स्टिट्यूट उघडतात, त्याच्यातून ते मुलांना घडवतात. कारण त्यांचा जो फेलियरचा जो सक्सेस राहतो ना, जो फेलियर आपण कुठं चुका केल्या, आपले विद्यार्थी कुठं चुका नाही करणार, ते त्याच्यात ते नक्कीच सांगतील, नक्कीच सांगतात की मुलांना, आणि ते मुलं सक्सेस पण होऊन जातात. त्याच्यामुळं फेलियर एक जण मला इथं आता आमचे म्हणजे आम्ही फेलियर झालो, दोन तीन वर्ष झाले, दोन मार्कांनी चार मार्क, काय अडचण नाही, परत तयारी कर, परत लढ, ते दोन तीन चार मार्क अजून चांगले कर, पण स्मार्ट वर्क करायचा, हे करायचं. आणि आयुष्यात तुम्ही स्मार्ट वर्क करा ना, अभ्यास फोकस करा, फळ नक्कीच भेटणार. बस मी एवढं बोलून तुमचं धन्यवाद करतो. मला बोलायला एक संधी दिली या प्लॅटफॉर्मवर. Thank you.